तर डीजेचं लय अवघड झालंय, काही डिजिटल झालंय, काही डिजिटल. मला एक आता मला फक्त तेवढं राहिलंय महाराज, आता रूप पाहता तेवढं नाही ऐकायला भेटलं अजून. म्हणलं का सप्त्यात येतं का टुडून टुन टुन टुश. म्हणून सर्वांना विनंती करतो, हे बघा शिका हो, आज ताई शिकल्या म्हणून इथं शिक्षणाच आल्या हो. आणि तुमचं जरी शिक्षण नाही झालं तर हे बघा, कलेक्टर नाही होता आलं तर नका हो, पण कलेक्टरचा बाप होता येतं बरं का, संधी दुसरी असते हो. तुम्ही जर शिकल्या तर बरं. शिकायला लाजू नका ग, येडेवानी वागू नका ग, अडाणी राहून बाई ग वाटोळा करू नका ग. बऱ्याच म्हाताऱ्या तिथं ग्रामपंचायतकडे काही काय आलं ना, कोणाचंही आधार कार्ड घेऊन पळते. तिथं गेल्यावर म्हणते मग नाही वय रे हे. कशामुळं शिकली नाही ती नागून भागू, ज्ञान कसं तिच्याकडं मागू, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कोणाला सांगू. लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, घे ग घे पाटीन दप्तर हातात घे. हे गरजेचं आहे, हे महत्वाचं आहे आता. म्हणून महिला मंडळाला विनंती आहे, तुम्ही जास्त संख्या नाही म्हणून तुम्ही मनावर घ्या जास्तीत जास्त. मी आल्यापासून 5 बाऱ्या म्हणलं महिला मंडळ महिला मंडळ, काऊन म्हणलं असं, काऊन म्हणलं असं महाराज? त्याचं कारण आहे, सकाळी 8 वाजता यायला एक गोष्ट माहीत होऊ द्या, आणि 9:30 तुम्ही गावात फिरा, कोपरा होत नाहीत कोपरा. पाडवा जवळ आल्यावर तर काय काय गुड म्हाताऱ्या गुडघ्याला झेंडूबाम लावून फिरा द्या. घर उघड दिसलं, कुठे गेली ताई सासू? मला लई स्टाईल पटत, गावापासून 3 किलोमीटर लांबच. काय बा घर उघड असले घरात म्हातारी शिरती, काय माय कुठे गेली ताई सासू? ते म्हणते बाहेर गेली. काय माय सखो लग्न झालं तेव्हा पिवळी चटक दिसत होती माय तू काड्या काय करशील सर घर आहे एकटीच्या जीवारे ना की ती फुगून बसते, मला वेगळं निघायचं. दुसरा संकल्प, तिसरा, चौथा एक करा, मी कोण्या सासुनाचे जावा जावाचे भांडणं लावणार नाही, मग तर चिचुलीसारखं सुखी गावच नाही. 2-3 संकल्प करा बस, आहे का नाही? खरं सांगा ना, पाडवा जवळ आल्यावर सासुनाचे जावा जावाचे भांडणं लावायला परदेशातून बाया येत्या का चिचुलीत? हा नाही येत. म्हणून सर्वांना विनंती करतो, हे गरजे माणसाने माणसाने माणसासारखं राहावं, हे छत्रपती शिवरायांचं सांगणं होतं. त्यांचा इतिहास तासन 2 तासामध्ये आणि अर्ध्या तासात सांगण्यासारखा नाही, तर त्यांच्या इतिहासातून घेऊन आपलं जीवन चांगलं बनवण्यासाठी ही शिवजयंती आहे. शिवजयंती म्हणजे ही काही आपल्याला डीजेवर मिरवण्यासाठी नाही. आणि डीजेवर महाराज मला आनंद वाटला तुमच्या गावात डीजे नाही, नाही तर डीजेचं लय अवघड झालंय, काही डिजिटल झालंय, काही डिजिटल. मला एक आता मला फक्त तेवढं राहिलंय महाराज, आता रूप पाहता तेवढं नाही ऐकायला भेटलं अजून. म्हणलं का सप्त्यात येतं का टुडून टुन टुन टुश.
आणि म्हणा महाराज आता म्हणलं तिथं येऊ नये फक्त ते आहे का नाही. लय डिजिटल पोरं झाले. तर मला विद्यापीठात भेटला एक जण, मला म्हणला मला इंग्लिशतून कीर्तन करायचे. म्हणलं जवळ ये. मग अडचण काय? ते म्हणलं इंग्लिशतून चाल म्हणणारेच भेटणार, कीर्तनात चाल नसती का ती? काही सांगते. मी म्हणलं जरा इकडे येतो, मी म्हणतो इंग्लिशतून चाल. तो म्हणला कसं म्हणशील? म्हणलं तो जर समजा सुंदर ते ध्यान अभंग घेतला, मी तेव्हाच ना तिरपट धरीन. मग आता काय करावं, तुला ऍडजस्ट करावं लागेल. सुंदर ते ध्यान हो बेटे भारी, आता काय करावं? काही डोकं लावायला लागलेत ना नवीन. करा तुम्ही इकडे या महाराज, इकडे या, म्हणून संप्रदायाकडे या, काळाची गरज आहे. हो. आणि ऐका आता ताईने अंधश्रद्धेवर सांगितलं, हे बघा श्रद्धा कशावर ठेवा पण अंध ठेवू नका. संतांनी आपल्याला सांगितलंय, देव सुख देतोय जीवा, पोर देतोय मागल तवा, मग नवरा कशाला हवा ग, सांगती गाडगे बाबा. प्रश्न पडायला पाहिजे की नाही आपल्या डोक्याला काहीतरी? या या देवाच्या नावावर जे जे करती छुमंतर, ते भरती आपुली घर ग, सांगती गाडगे बाबा. हो, संतांनी आपल्याला सावध केलं. श्रद्धा दगडावर ठेवा, श्रद्धा कशावर ठेवा, पण ती अंध नसली पाहिजे याची काळजी घ्या. हेच जिजाऊ मासाहेबांचं शिक्षण होतं, हेच खरंच सांगणं आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो आणि विशेष करून तरुण मंडळीला विनंती करतो, पोरा हो, हे बघा छत्रपती शिवरायांची जयंती, पण प्रत्येकाने संकल्प करा दादांनो, शहरला जर गेले तर बंगले आणि गाड्या पाहू नका आणि गार्डन आणि हॉटेल पाहू नका, हॉस्पिटलला जाऊन या. हॉस्पिटलला गेल्यावर 16-16 18-18 वर्षाची पोरं व्यसनाच्या आहारी जाऊन स्वतःचा नरदेह खराब करून बसले. आणि मग नाथरायांच्या भारुडाची एक ओळ आठवते, शतवर्षाची गणना त्यामध्ये दुःख यातना, हो नरदेह दुर्लभ जाना. हे लय महत्वाचं धन आहे महाराज हे. हो, म्हणून सर्वांना विनंती करतो, सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे. हो, सुंदर असा कार्यक्रम, रोज रोज कार्यक्रम सुरू आहे, पण उद्या ती अनाउन्समेंट करा बरं का ती. हो, म्हणजे अजून येतील लोक, जरा लय अवघड झाले लोकांचे. हो ना, तुम्हाला एक सांगू का, फक्त हे असेच कार्यक्रम आहेत, ह्या कार्यक्रमातून आपल्याला काहीतरी बघायला मिळतं, ऐकायला मिळतं, शिकायला मिळतं. ना ते एरवी तुम्ही दुसरीकडे कुठं जा, लोक काही सल्ले देते. हे म्हणतं मला मोटरसायकल घ्यायची, एक जण म्हणतं प्लॅटिना घे, एक जण म्हणतं पल्सर घे, आपली गाडीच घेणं होत नाही. हो, शेवटचं उदाहरण सांगतो आणि थांबतो. फक्त सर्वांना विनंती करतो, हे उदाहरण जरा गांभीर्याने घ्या, जीवनाचं कल्याण होईल. आपल्याकडे आटपाट नगरातल्या गोष्टीच नसते, आता सारं गावातलंच असते. शेवटचं 2च मिनिटात सांगतो, फक्त जरा गांभीर्याने घ्या. महाराज, आमच्या गावात एक जणाला नाणीचं पाणी बाहेर काढायला एवढा पैप लागत होता, जरा गांभीर्याने घ्या. आणि ती गेलं घनसंगीला पाईप आणायला. दुकानावर 2 मिस्त्री बसले होते. ते म्हणले, ए, काय करायला? म्हणलं काय नाही, बाथरूम बांधायचं. म्हणलं एक काम कर, ग्रामपंचायत 12,000 रुपये भेटते, ते 12,000 घे, मग बाथरूम होईन आणि त्या संग तो नाणी होईन. पटलं त्याला, ते घरी आलं. कशाला गेलं ते परवा?
पैप आणायला. घरी आल्यानंतर ते मारकोट काढायला गेलं. दुसरे दोघं आले, ते म्हणले काय करायला? म्हणले काय नाही, बाथरूम आणि नाणी करायची. म्हणले येडाय का, इट संघ इट येईन, वाळू संघ वाळू येईन, मिस्त्री भेटत नाहीत, घेणे एखादी खोली काढून. कशाला गेलं ते? केली ना खोली चालू. तिसरा आला, म्हणला येडाय का काय, तू काय करायला? मला बाथरूम आणि एक खोली. म्हणला थांब थांब थांब, आता 3 भीती जर घेतल्या ना म्हणला, मधी भीत राहती, 2 खोल्या होत्या. आता केलं ना त्यानं 2 खोल्या सुरू. कशाला गेलं ते? पैप आणायला. 2 खोल्या सुरू केल्या. चौथा आला, ते म्हणला काय करायला? मला घर बांधायला लागलं. म्हणला मग येडाय वैरे, आता का 17-12 होत असते का? म्हणला ना पत्र टाकायला लागला, इकून स्लॅब तिकून स्लॅब, आणले ना गज. कशाला गेलं ते? गज केलं ना बांधकाम सुरू. बायको म्हणले होय व, मग तुम्ही सऱ्याचं ऐकलं ना. मग ते म्हणे काय, माझ्या भावाला माडी, माझ्या जावाला माडी, सऱ्याला माडी, मलाच माडी नाही. झाली ना माडी तयार. कशाला गेलं ते? 50 रुपयाचा पैप असता, 50 रुपये. तुम्हाला काय वाटतं, जगाने त्याचं कल्याण केलंय काय? कल्याण केलंय? नाही केलंय. 2-3 वर्ष सारे गप्प बसले. चौथ्या दिवशी, चौथ्या वर्षी सारे आले, ते म्हणले हे बघ, तुझ्या बापाचं आणि माझ्या बापाचं चांगलं होतं, तू होन महत चांगलं आहे, आणि आपल्याला वाईटपणा आणायचा नाही, तो ह्याच्यानं काय पैसे देणं रेटत नाही. म्हणलं अलीकडचे 2 एकर लिहून दिल, घेतली लिहून 50 एकर. किती? 50 रुपयाचा पैपासाठी. हो, म्हणून फक्त संत विचार आणि ही असली कार्यक्रमान छत्रपती शिवराय यांचा इतिहासच आपल्या जीवनाला काहीतरी सांगू शकतो ना. ते एरवी तुम्हाला फसवण्यासाठी लोक बसलेले आहेत, लक्षात ठेवा. हो, तुमचा शेजारी जर लयच पैसे तुम्हाला उसने द्यायला तर समजा याची बांधावर नजर आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो, जरा सावध व्हा, उठा, जागे व्हा रे आता. आणि काय तुमच्यासाठी एक मी तुमच्यासाठी एक योजना घेऊन आलोय. पण शेवटपर्यंत आवाज येते का? हो, तुम्ही बसले पाहिजे योजनेमध्ये. हा, योजना अशी आहे पोरावती, 100 रुपये भरायचे, 1 कोटी मिळते तर. हो, किती मिळते ते? किती मिळते तर? किती भरावं लागते तर? 100. 100 रुपये भरायचे, 1 कोटी मिळते. पण त्यांची अट अशी आहे महाराज, आज भरायचे आणि आजपासून 100 वर्षाने स्वतः जाचन घेऊन यायचे. लावा रांगा, लावा ना रांगा. सराला माहिती आहे आपली डाळ शिजत 100 वर्ष आपण टिकत नाही. मग खरं सांगा, आपला ऊस गेल्यावर पांदीत पाणी सोडतंय कोण? दुसऱ्यात जाऊ नये म्हणून. सोयरिकी मोडतय कोण? बांध कोरतय कोण? जागे व्हा. म्हणून सर्वांना विनंती करतो, मला बोलवलं, आदर सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. जागे व्हा. छत्रपती शिवरायांचे विचार नुसते घरात कपाटात ठेवू नका, डोक्यात घ्या, मनामध्ये ठेवा. छत्रपती शिवरायांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, एवढं शेवटची सांगतो. बोलवलं, आदर सत्कार केल्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.